नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या संकल्प टूर्स या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण प्रवास करून थिंपू इथे आलेलो, तर तो प्रवास कसा झाला वगैरे तुम्ही जर कालचा व्लॉग पाहिला नसेल तर नक्की जाऊन तो व्लॉग पहा, मग या व्लॉगवरती जम्प करा. तर आजचा आपला प्रोग्राम असेल की आपण पुनाखाला जाणार आहोत. पुनाखाची साईट सीन, तिथे राफ्टिंग आहे असं बोलतात, तर तिथे राफ्टिंगचं थंडी पण जास्त आहे, त्यामुळे राफ्टिंग जर झाली तर आम्ही राफ्टिंग पण करणार आहोत. पुनाखाचा एक किल्ला आहे ते पण बघणार आहोत. तर जे काय बघू ते आम्ही सांगेल. आता मी फ्रेश होऊन जस्ट झालोय, कारण की आपला 8चा टाइम होता निघायचा, तर आता 7:15 झालेले आहेत. तर मी पटापट जातो, ब्रेकफास्ट करतो. ब्रेकफास्टमध्ये काय आहे ते बघतो आणि तुम्हाला मी नक्की व्लॉगमध्ये दाखवतो की ब्रेकफास्टमध्ये काय आहे ते. आणि मग आपण गाडीत बसून पुनाखाकडे रवाना होणार आहोत. पुनाखा इथून जवळजवळ 70 किलोमीटर्स आहे, 2.5 तासाचा डिस्टन्स आहे. तर ते आपण कव्हर करून आज परत ह्याच हॉटेलला स्टे करणार आहोत, म्हणून आम्ही जो लगेज आहे तो इथेच ठेवला मी. तर चला मी खालती जातो आणि तुम्हाला नाश्त्यात काय दाखवतो. ब्रेकफास्ट मध्ये आज पाहू शकतो आपण ब्रेड आहे, लगेच इथे टोस्ट करून भेटताय. त्याच्यानंतर वॉटरमेलन आहे, फ्रुट्स वॉटरमेलन आहे, फ्राईड राईस आहे, नंतर पोहा आहे, हा चना फ्राय आहे इथला, तर दूध आहे वाटतं, ऑमलेट आहे, कॉर्नफ्लेक्स, चीज जॅम वगैरे, आणि हे दोन ज्यूस आहेत, ऑरेंज आणि लाईम ज्यूस असेल. आणि इकडे ब्रेकफास्ट करता करताच व्ह्यूचा पण आनंद घेत आहे. मी इथेच बसेल आज ब्रेकफास्ट करायला बहुतेक. बघू शकता थिंपू सिटी पूर्ण दिसते. तर मी ब्रेकफास्ट करतो. तर मित्रांनो आपण नाश्त्याला घेतलाय, पोहा घेतले, त्याच्यानंतर चणा फ्राय होता तो घेतलाय, ऑमलेट घेतलाय आणि फ्रुट्स घेतलाय आणि ऑरेंज ज्यूस घेतलाय. तर मी नाश्ता करतो फटाफट आणि गाडीत एकदा बसलो की तुम्हाला भेटतो, कारण की आज लवकर निघायचं आहे. ऑलरेडी 7:30 झालेले आहेत. तर गाडीत बसतो 8 वाजता, मग तुमच्याशी बोलतो.
तर तुम्ही बघितलेच असेल कशी स्टीप स्लोप आहे, because काल आम्ही गेलेलो तो लॉंग रूट होता, हा शॉर्टकट मधून आणला त्यांनी, because गाडी चढताना इश्यू करते, उतरताना एवढं काय नाही, चढताना इश्यू करते, चढली नसते या रोडमधून, because एकदमच स्टीप होता, म्हणून त्यांनी लॉंग रूटने काल नेलेलं आम्हाला आणि येताना आता शॉर्टकटने आलेलं. तर आता आम्ही निघालोय. जवळजवळ आम्हाला 8चा टाइम होता, तरी 8:30 वाजले, तरी ठीक आहे, चालून जाईल, ड्रायव्हर बोलला कव्हर करू आपण. तर आता 8:30 वाजलेत, 11 पर्यंत पोहोचण्याचे चान्सेस आहेत. आणि आता आपण चाललोय पुनाखाला, जे इथून अराउंड 65 किलोमीटर्स आहे आणि ऑलमोस्ट 2.5 तास लागतील. तर आज तुम्ही बघू शकता मागे आपल्या गाडीत सगळे मिक्स बसलेत, फॅमिली वाईज बसलेत, because आज कुठे पण थांबून फोटो वगैरे काढायला लागेल, मग त्यासाठी फॅमिली इम्पॉर्टंट म्हणून आज आम्ही फॅमिली वाईज बसवलंय सगळ्यांना. आणि आपण आता चाललोय पुनाखाला. तर तुम्ही बघू शकता थिम्पू सिटी. काल संध्याकाळ झालेली म्हणून एवढी काही खास दिसत नव्हती. मी तुम्हाला फोटो पण टाकून देईल, जो आमचा हॉटेल आहे त्याच्यातून तुम्हाला दिसलंच असेल थिम्पू सिटीची व्ह्यू. इथे स्पीड लिमिट पण आहे, पण 50च्या वरती ड्रायव्हर बोलतो 50च्या वरती सिटीमध्ये गाडी चालवू नाही शकत.
जो आज का जो फर्स्ट स्टॉप है, ऑलमोस्ट 1 घंटा का रास्ते में स्टॉप होगा। एक्चुअली तो 40 और 45 मिनट्स में छोटा गाड़ी तो पहुंच जाता है, पर एक बड़ा गाड़ी 1 घंटा जैसा लगता है। तो जो आधा रास्ते में पहुंचेंगे वो है दोचुला पास। दोचुला पास, दोचुला पास बोलते हैं। पास पास बीच में है, PUNAKHA डिस्ट्रिक्ट और थिम्पू डिस्ट्रिक्ट के बीच में दोचुला पास। अभी थिम्पू में एलिवेशन कितना है? 2400 जैसा है above sea level. 2000 meter above sea level. जब दोचुला पहुंचेंगे 3100 मीटर हो जाएगा अबव सी लेवल। थिम्पू में एग्जैक्ट 3400 तो नहीं है, 3200 टू 400 के बीच में फ्लक्चुएट होता है। और जो उधर पे विंटर में जब भी बर्फ गिरते उधर पे, पर this year की अभी रिसीव नहीं हुआ है, पर होने वाला जैसा है अभी। हाँ, तो उसकी हिस्ट्री बताएंगे आप लोग के लिए। दोचुला पास जो है, जब हम उधर पे पहुंचेंगे यूजुअली उसका वेदर क्लियर नहीं होता है। हम भी टूर करके 3 साल प्लस हो गया अभी, हमारा नसीब में सिर्फ 2 ही बार था क्लियर होने का। क्यों? क्योंकि क्लियर होने से उधर से 7 माउंटेन 10 माउंटेन रेंजेस दिखता है। तीन जो है 6000 मीटर अबव है और 7 जो है 7000 से ऊपर है। और जो हाईएस्ट है डंकर फुनसोम बोलता है, उसका जो है 7564 मीटर है।
आपण आता दोचुला पासला पोहोचलेलो आहे. तर आता इकडे 108 स्तूप आहेत. तर तुम्ही बघू शकता गाडी थांबलेली क्रॉसिंग करण्यासाठी. तर झेब्रा क्रॉसिंग वरूनच क्रॉस करावं लागतं. 360 व्ह्यू.
तुम्ही बघू शकता त्यांचे आणि इथे 108 स्तूप आहेत. तर आणि हा आता सगळ्यात हाईट वरती आहोत, अराउंड 3200 मीटर आहे. इथे वरती बघू शकता एक मंदिर टाईप आहे. तर दोचुला पासला वरती आल्यावर जरा खालती चढून खालती गाड्या मोठा स्तूप आहे दिसलेला आहे, त्यासाठी कॅमेरा चालू केला. आणि इथे त्याच्या बाजूला 108 स्तूप आहे. तर मगाशी या 108 स्तूपाची स्टोरी सांगितली त्यांनी. ओके, तर खूप दम लागतोय कारण की खूप हाईट वरती आहे. आणि ही बघा,
धुका आलं, धुका.
तर आता पाऊस पण थेंब थेंब पडतोय, तर पाऊस आला तर वाट लागेल. तर इकडे फॉग आलाय, तुम्ही बघू शकता. तर आता लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करू इथून. तर आम्हाला आता जवळजवळ अर्धा तास झाला इथे थांबून. तर बघू शकता तुम्ही क्लायमेट एकदम कसा चेंज झालाय, बघू शकता एकदमच क्लायमेट चेंज झालाय. मगाशी जे एक टेम्पल दिसत होता पण आता काहीच नाही दिसत आहे. हे स्तूपा दिसतात आपल्याला. आणि थंडी पण खूप जास्त वाढली कारण की फॉग आलाय. तर आता आम्ही लगेच निघतोय खालती आणि गाडीत जाऊन बसतोय पहिले, कारण की आम्हाला अजून पुढे पुनाखाला जायचंय. तर चला गाडी. तर मित्रांनो, तर आता तुम्हाला अपडेट द्यायची होती की आम्हाला खूप जास्त लेट झाला, 10:45 झाले, कारण की इथे वॉशरूमचा इश्यू आहे जरा भूतानमध्ये. तर खूप जास्त लाईन होती वॉशरूमला, खास करून लेडीजला, त्यामुळे आम्हाला निघायला लेट झाला. आणि आता आम्ही चाललोय पुनाखाला. तर आता पूर्ण तुम्ही बघू शकता पुनाखा पूर्ण डाऊन आहे, आता पूर्ण स्टीप स्लोप आहे खालच्या साईडला. आपल्याला खालती जायचं आता. ऑलमोस्ट आपण 3200 वर होतो आणि आता पुनाखा जे आहे ते अराउंड 1200 मीटर हाईट वर होतो. तर अराउंड 2000 मीटर म्हणजे 2 किलोमीटर जवळजवळ आपल्याला खालती उतरायचं आहे. तर व्लॉग जास्त मोठा होईल हा वेळ, तर म्हणून मी तुमचा जास्त टाइम नाही घेणार. तर मी आता जी काय अपडेट असेल इम्पॉर्टंट तीच देईल, आणि जे रस्त्यात नाही तर मग डायरेक्ट खालती जाऊनच बोलेल तुमच्याशी.
तर आता ह्या ब्रिज वरून जायला लागतं. वो निकाल रहा है, वो निकाल रहा है तिकीट. तर इथे बघू शकता ही नदी आहे.
नाही, आता आम्ही जातोच तिकडे त्या दोन पोरांना तिकडे.
इथे परत नाही येणार. कुठे? इथनं नाही, डायरेक्ट त्या साईडला उतरणार. तर आता आपण फोर्ट्रेस मध्ये एंट्री करतोय. तर तुम्ही बघू शकता समोरच किती मोठा फ्लॅग आहे इथे. अजून फ्लॅग काय संपत नाही. आणि इथे ग्रुप वाईज जायला लागेल जे गाडीत होते. किती मोठा फ्लॅग आहे हा. आणि हा फोर्ट्रेस आहे. आता इथे असे सीड्या आतमध्ये जायला, तर ज्या बाजूच्या दोन सीड्या आहेत त्या नॉर्मल लोकांसाठी आहेत, पब्लिकसाठी, आणि जी मधली सीडी आहे त्यातून फक्त राजाच जाऊ शकतो. आणि जेव्हा युद्ध व्हायचं तेव्हा ही सीडी अशी बांधली आहे की ती वरती घेऊन जाता येते. तर जसं जसं पुढे काय काय येतं मी दाखवतो तुम्हाला. तर आता इथे आले आले आतमध्ये आहे, गोल फिरवायचं आणि हे फिरवूनच आतमध्ये जाता येतं. एंट्री आहे. आता आपण आतमध्ये एंट्री करतोय.
हा हा.
तर आतून बघू शकता किती सुंदर आहे. आणि हे आपले मंडळी सगळे. इथे हिला आद्विका झोप आली हिला. आणि हा मोठा तर सध्या तरी एवढंच आहे. जर दुसरं काय दाखवायला भेटलं तर मी दाखवतो, बाकी तर एवढं काय नाही. आपण पुनाखा झोंग बघितलेला आहे, बेसिकली पुनाखा किल्ला बघितलेला आहे आणि आता आपण चाललोय सस्पेन्शन ब्रिजला. गाडीने थोडं पुढे यावं लागतं झोंगवरून आणि मग नंतर थोडं ऑफ रोड आहे, चालावं लागतं. तर हा असा काहीतरी रस्ता आहे चालण्यासाठी, तुम्ही बघू शकता. ते आपली मंडळी येत आहेत, तर इथून चालत यावं लागतं आणि नंतर मग आपल्याला दिसतो तो सस्पेन्शन ब्रिज. तर इथून मला दिसतोय सस्पेन्शन ब्रिज, पण कॅमेऱ्यात दिसेल की नाही माहिती नाही. थोडं पुढे जातो, मग तुम्हाला पण एक व्ह्यू भेटेल सस्पेन्शन ब्रिजचा लांबून. मग तिथे गेल्यावर पण मी दाखवेल तुम्हाला कॅमेरा चालू करून. ही नदी बघा आणि हा सस्पेन्शन ब्रिज दिसत असेल तुम्हाला की म्हणजे विदाऊट एनी सपोर्ट दोन साईडला दोन टांगलेला आहे आणि त्याच्यावरती हा ब्रिज आहे आणि त्याच्यावरती माणसं चालतात. बघू शकता तुम्हाला किती मोठा आहे. हा भूतानचा लॉंगेस्ट सस्पेन्शन ब्रिज आहे असं म्हटलं जात आहे. आणि ही बाजूला नदी ज्याच्यातून राफ्टिंग होते. तर सस्पेन्शन ब्रिज आहे, आपण चाललोय. त्यांनी नियम सांगितले तिथले की एका टायमाला ह्या ब्रिजवरती 100 लोक नाही राहू शकत आणि 160 मीटर लांब असा ब्रिज आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हलतोय, लिटरली हलतोय. जसं जसं पुढे चाललोय तसं तसं हलतोय. इथे जास्त एवढं काही गॅप आहेत तर तिथून खालचं दिसतंय, पण हलतोय. आणि अजूनही जास्त जर हल्ला कोणी दिसलं मुद्दाम करतोय तर त्याच्यावर फाईन देखील आहे. तिथे बोर्डवरती लिहिलं आहे 1000 रुपये फाईन आहे. आणि ह्याच रिव्हरमध्ये रिव्हर राफ्टिंग होते. तर एवढा काय फ्लो नाही आहे, करू शकतो रिव्हर राफ्टिंग. ठीक आहे, तर मी काय bro, yes bro, tell me.
चलो
मस्त असा व्ह्यू बघायला भेटतो या ब्रिजवरून पण. ओके, तर जास्त काय नाही.
शूटिंग होते पहिले. ठीक आहे, ठीक आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही की सगळेजण हात पकडूनच चालतात. आणि ही छोटी अद्विका.
जम्प जम्प नका करू जास्त.
मित्रांनो, आता आपण पुनाखावरून निघालेलो आहे आणि जवळजवळ इथले 6:45 झालेले आहेत. आणि बाहेर तुम्ही बघू शकता पूर्ण अंधार झालेला आहे ऑलमोस्ट. तर आता आपण चाललोय थिम्पूला. 3 तासाचा प्रवास आहे इथून. आणि माझ्या पण मोबाईलची बॅटरी जरा कमी आहे म्हणून ब्लॉग कमी करतोय, कारण की आता हा खूप मोठा ब्लॉग झाला असेल. तर अर्धे लोक रिव्हर राफ्टिंग वगैरे करून आले. तर तुम्हाला हॉटेलवर जाऊन जेवण असेल डायरेक्ट तर तेच दाखवेल, कारण की जास्त मोठा नाही व्हिडिओ करत, मग तुम्हाला परत बोर होईल म्हणून. ठीक आहे, तर चला मी हॉटेलवर जाऊन भेटतो. तर मित्रांनो, आपण हॉटेलला आलेलो आहे आणि ऑलमोस्ट 9:30 झालेले आहेत. आता मी माईक नाही आणलाय म्हणून तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये खूप आवाज येत असेल. तर आता जेवायला बसलेत ऑलमोस्ट सगळेजण. तर जेवणामध्ये काय काय आहे ते बघू आपण. तर इथे बघू शकता चपाती आहे, त्याच्यानंतर राईस, नंतर चिकन चिल्ली आहे, तर नंतर चीज पोटॅटो, ही एक भाजी आहे, कसली आहे नाही माहिती, भेंडीची भाजी आहे, त्याच्यानंतर डाळ आहे इथे, सूप आहे, सॅलड, तर ग्रीन लीव्स आणि पापड. तर असा मेन्यू आहे आजचा. आणि हे सगळी आपली मंडळी जेवायला बसलीत. ठीक आहे, तर आता मी पण जेवतो आणि हॉटेल रूममध्ये जाऊन तुम्हाला बोलतो, मग आपण व्लॉग एंड करू. कारण तर मित्रांनो, आता रूमवरती आलेलो आहे आपण आणि जवळजवळ आज 11:45 झालेले आहेत इथले. आज खूप लेट झाला कारण की एक दोन ओनर आले ते त्यांच्याशी बोलत बसलेलो, अशी चर्चा चालू होती, गप्पा गप्पा, तर त्यामुळे लेट झाला आज. आता 11:45 वाजलेत, आता झोपायचा टाइम झाला. तर उद्याचं आपलं नियोजन असेल की थिम्पूची साईट सीन करून आपण पारोला जाणार आहोत. तर सकाळी 8ला ब्रेकफास्ट सांगितला आणि 9ला इथून निघायचा प्लॅन आहे, बॅग लगेज घेऊनच, because मग परत हॉटेलला येऊन काय पॉईंट नाही त्यासाठी. मग मी पण आता झोपतो आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So tata, good bye. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या जेवढे पण फ्रेंड्स किंवा फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर चला, मी तुमचा निरोप घेतो, बाय बाय. चला, संकल्प टूर्ससोबत जग फिरूया. बाय.